नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
खासदार नागेश पाटील आष्टीकर हे दीपवाळीनिमित्त किनवट दौऱ्यावर आले असता खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी इस्लापूर, शिवनी, कोसमेट या ठिकाणी भेट देऊन दीपवाळीनिमित्त व्यापाऱ्यांशी संवाद साधत व्यापाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच शिवनी येथील खंडेराव देशमुख यांच्या पत्नीचे काही दिवसापूर्वी दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले होते. देशमुख परिवारांना या दुःखातून सावरण्यासाठी आणि त्या देशमुख परिवारांना धीर देण्यासाठी त्यांच्या घरी सांत्वन भेट देऊन खंडेराव देशमुख यांच्याशी दुःखद चर्चा करून त्यांना धीर दिलाय. त्याचबरोबर खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि बालाजी अलेवार यांच्या वडिलांचे जुने हितसंबंध असल्याने खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दीपोमाळीनिमित्त बालाजी अलेवार यांच्या घरी भेट देऊन अलेवार परिवारांना दीपोवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा अलेवार परिवाराकडून कमलताई देशमुख व बालाजी अलेवार यांच्या हस्ते शाल शिरफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे भुजंगराव पाटील नंदगावकर, शिवनी येथील प्रतिष्ठित व्यापारी सुनील शावकार, बालाजी आलेवार, सूर्यकांत पाटील, पेंटाजी कटलवार, परमेश्वर सावकार, साय्यांना पाटील, गणेश पाटील, सूर्यकांत पाटील, जगदीश माने, शेख जब्बार, ज्ञानेश्वर राऊतवाड, परमेश्वर माने, रोशन खान पठाण, रहीम कुरेशी, नसीर खान, अझहर शेख, पत्रकार परमेश्वर पेशवे, भोजराज देशमुख, गौतम कांबळे, प्रकाश कार्लेवाड याच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Gknews Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.